झालं. नावाला शोभे आणि या ठिकाणी पहिल्यांदा हिंद केसरीचा बहुमान मिळाला. त्या पद्धतीने या ठिकाणी त्या नावाला शोभेल असं शिस्तबद्ध मैदान कासेगावकरांनी संपन्न करून दाखवलं आणि त्या कासेगावकरांच्या मैदानातील जयंत केसरी मैदानातील फायनलचा निकाल घोषित केला जातो.
ते निकाल घोषित करा, बाकीचं राहू दे सगळं. निकाल पहिले पटपट घोषित करा.
भव्य आणि दिव्य असं कासेगावकरांचा आज शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदान असं संपन्न झालं. जयंत केसरी 2025 तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी कुमारी सिद्धी मच्छिंद्र भोईते, कुमारी नंदिनी विक्रम डोंगरे वाई या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शिवराज भाऊ इंगोले करा, SII group करा, नेर्लेकरांचा या ठिकाणी लखन पळाला आणि त्यांच्याबरोबर कमलबाई मुलानी पांगरी, सांडू मिस्त्री तळेगाव यांचा रुद्रा पळाला. ही गाडी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मान पटकावली. बैलगाडी मालकाने लगेच पलीकडे जायचं, बक्षीस घ्यायचं आहे.
भव्य आणि दिव्य असं कासेगावकरांचं एक नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी स्वर्गीय प्राजक्ता सुर्वे प्रणयराज कराड मलकापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बरेच दिवस मालक प्रत्येकाला फोन करून जा, परंतु पैरा कोण देत नव्हतं. आज या ठिकाणी घरचा साज पळवला आणि आजच्या मैदानातील 6 नंबरचा मानकरी ठरला स्वर्गीय प्राजक्ता सुर्वे करा मलकापूर, प्रदीपांना सुर्वे यांचा घरचा साज पळाला. गजा आणि दिलची गाडी आजच्या या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मान पटकावला.
जयंत केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं कासेगावकरांचं एक नामवंत मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मोहिल सेठ तुम्हाला सुसगाव, अर्णव सेठ साळुंके, स्वामी साई सचिन सेठ घरत वरचे बोले यांचा दशम हिंद केसरी बकासूर पळाला आणि त्यांच्याबरोबर मनोज पवार चरेगाव, नव्या पर्वाचा नवा शिलेदार जलवा पळाला. जलवा आणि बकासूर आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मान पटकावला.
जयंत केसरी भव्य आणि दिव्य असं कासेगावकरांचं मैदान आजच्या मैदानामध्ये खरोखर तृतीय आणि चतुर्थ क्रमांकासाठी दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आजच्या मैदानामध्ये तृतीय आणि चतुर्थ क्रमांकासाठी सामना निकाल देण्यात येतोय. तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली वाडे पेडगाव आणि तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी काळूबाई प्रसन्न माननीय सरपंच यशवंत संतू राणे आर्यन सागर गाडगे श्री क्षेत्र भरतगाव या दोन्ही गाड्यांचा तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाला.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये तास क्रमांक 1 वर नोंदणी गाडी साहिल प्रतिष्ठान हेमंत शेठ फुलोरे डॉर्ली कल्याण बंडानाना वाडेकर आणि सोमनाथ जदाळे पेडगावकरांचा 622 हरण्या पाहिला. त्यांच्याबरोबर सागर शेठ कटरे कटरेवाणी घानंद आणि आराधना बार खरसुंडी यांचा बब्याडॉन बब्याडॉन आणि हरण्या आजच्या या मैदानातील 3 आणि 4 नंबरचे मानकरी ठरले. त्याचबरोबर 5 नंबर सावची पाहिलेली गाडी सरपंच नारायण शेठ कांदळे चिखलसे मावळ यांचा 4x4 Gaja आणि त्यांच्याबरोबर पैलवान गणेश अनपड वाई पलवा ग्रुप भाकरवाडी यांचा या ठिकाणी खंड्या पाहिला. हे आजच्या मैदानातील 3 आणि 4 नंबरचे मानकरी ठरले.
जयंत केसरी भव्य आणि दिव्य असं कासेगावकरांचं मैदान, तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आज या ठिकाणी शिस्तबद्ध आणि पारदर्शक पद्धतीनं संपन्न झालं. आजच्या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसेठ पिसाळ चोराडे, आई अंबिका प्रसन्न मनोज मिस्त्री आंबवडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शौर्य शरद माने देवी खिंडी खैमान ग्रुप साखरवाडी यांचा या ठिकाणी बावऱ्या पळाला आणि त्यांच्याबरोबर राहुल ड्रायव्हर मरडे मरडेकरांचा सुंदर सुंदर आणि बावऱ्या आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
जयंत केसरी भव्य आणि दिव्य असं कासेगावकरांचं हिंद केसरी किताबाचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये या कासेगावकरांचं नाव सुवर्ण अक्षराने लिहिलं जाणार असा कासेगावकरांच्या हिंद केसरी मैदानातील 1 नंबरचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूस वारे वाघोली कळंबी नवाब पठाण शाकीर पठाण बाजी ग्रुप शार्दूल ग्रुप तळेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 1 नंबर आला.
सांगली जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा हिंद केसरीचा किताब मिळाला आणि या किताबाचा पहिला मानकरी तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी बापूसाहेब पांढरे वाघोली, सुमेश्वर भांडरे वाघोली, उमेश्वर हरपळे फुरसुंगी आणि अधिक पैलवान कळंबी यांचा सलग 2 वर्षाचा 1 नंबरचा मान पटकवला शंभू आणि त्यांच्याबरोबर पाहिला नवाब पठाण शाकीर पठाण तळेगाव यांचा चिमण्या पाहिला. ते आजच्या मैदानातील ओरिजिनल हिंद केसरीचे मान या ठिकाणी मिळवला.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचा.